दोनशे तीनशे मिळतात हो त्याच्या मागं.
थांब ऋतू.
जाऊ दे, असू दे.
आणला नाहीस काय? आणला नाही.
अ, नमस्कार. काकरतळे तरुण उत्साही गणेशोत्सव मंडळ अ, यंदा सोळावं वर्ष आहे. अ, जर का आपण बघायला गेलो तर मागील काही वर्षांमध्ये समाज प्रबोधन होईल असे देखावे काकरतळे तरुण उत्साही गणेशोत्सव मंडळाने केलेले आहेत. आणि त्याचंच त्याचंच अनुसरून जर का बघितलं आपण तर मागील वर्षी काकरतळे तरुण उत्साही मंडळाला महाड नगर परि अ, परिषदेमार्फत इको बाप्पाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. आणि त्याचंच अ, यावर्षी तसंच यावर्षी देखील आम्ही आपल्यासमोर जो देखावा सादर केला आहे तो आदर्श गाव. आणि आदर्श गाव देखावा सादर क- सादर करत असताना आमच्या देखावाची एक टॅगलाईन आहे, ती म्हणजे अशी आहे की स्वावलंबनातून स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगारातून उपजीविका. आणि ती कशी ते आता तुमच्यासमोर मी दाखवतो तुम्हाला. हे जर का आता बघितलं तुम्ही, हे पूर्ण पाणलोट क्षेत्र दाखवलं आहे आपण. त्याच्यामध्ये वरच्या साईडला बघितलं आपण तर संरक्षित वन आहे आणि अं, मध्यभागी बघितलात तर तिथं आपण ती देवराई दाखवलेली आहे आणि खालच्या साईडला त्यांचं स्टोरेज स्ट्रक्चर दाखवलं आहे. जो मधल्या भागामध्ये गेलात तर तिथं सगळं अं, वनाधिकार असतात, ते वनाच्या ताब्यात आहे संरक्षण वन. मधलं बघितलं गेला तर देवराई. आता देवराई म्हटल्याच्या नंतर बहुतांशी औषधी वनस्पती, रानटी वनस्पती आपल्याला अशा ठिकाणी देवराईमध्ये मिळत असतात. आणि आता गणपती हा जो आपण सण साजरा करतो तोही बहुतांशी या देवराईच्या अं, देवराईमधनं निघणं निघणारे जे असतात फळं, कौंडल असेल, त्याच्यानंतर तुमचं अं, अशी वेगवेगळी जे आता गणपतीला आपण सजावटीसाठी वापरतो ते अशा अं, ठिकाणी चांगल्या प्रमाणात मिळतात. आणि त्याच्यानंतर आपण हे खालती बघतोय ते बंधारे बांधलेले आहेत. तर आता मुख्यत्वे करून हे पाणलोट क्षेत्र आहे. त्या पाणलोट क्षेत्रामध्ये आपण जाळीचा बंधारा, अं, तात्पुरता बंधारा, अनगड दगडी बांध, त्याच्यानंतर माती नाला बांध आणि त्या साईडला दाखवलंय ते नैसर्गिक स्रोतातून अं, पाणी पुरवठा होणारं अं, झरे विकास प्रकल्प, की ज्याच्यातून वर्षाच्या बारा महिने झऱ्यामार्फत आपल्या फ्री ऑफ कॉस्ट पाणी मिळत असतं. त्याच्यानंतर खालच्या बाजूला जर का आपण आलो तर ही जा हा जो मुख्य नाला आहे, ह्या मुख्य नाल्याला आपण वेगवेगळ्या ठिकाणी तीन बांधारे बांधलेले आहेत. पहिला आहे तो सिमेंट नाला बांध, दुसरा आहे तो वळण बंधारा आणि तिसरा आहे तो कोल्हापुरी टाईप बंधारा. आता जर का बघितलं आपण तर आपल्या कोकणातला जो तरुण आहे तो अ, रोजगारासाठी अ, कोकणाच्या बाहेर जातो, मुंबईला जातो, पुण्याला जातो, सुरतला जातो, अशा विविध ठिकाणी तो जातो, जेणेकरून तो आपल्या गावापासून लांब जातो. का तर तिथं आपल्याला रोजगाराच्या संधी त्याला उपलब्ध होत नाहीत. तर आपल्या कोकणातल्या तरुणांनी किंवा आपलं जे प्रशासन आहे, जे आपली ग्रामपंचायत आहे, की, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत असे शा- आपल्या गावामध्ये विविध प्रकारचे असे शासकीय कार्यालय असतात. अशा ना हाताशी धरून अशी जर का आपण एक योजना इथं राबवली तर नक्की त्याचा फायदा होईल. आता शासनाला हाताशी धरून जर का बंधारे बांधले तर त्याच्यावरती आपण उपजीविका म्हणून जे राहिलेलं आता वर्षानुवर्ष आपल्याकडे ओस पडलेले शेती आहेत त्या शेतींचा आधार घेऊन आपण लाखो रुपयाचं उत्पन्न याच्यामध्ये आपण काढू शकतो. आता हे बघितलं, हे बंधारे बांधले, त्या बंधाऱ्यावर आपण हे केलेलं आहे, ते इथे शेती लागवड केलेली आहे सगळी. आता शेती लागवड केली तर कोकणामध्ये बहुतांशी बचत गट असू दे, नाही तर शेतकरी गट असू दे किंवा वैयक्तिक शेतकरी असू दे, यांना आपल्याकडे सर्वात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे विक्रीचा. आणि विक्री हा म्हणजे कोकणामध्ये एक कदाचित आपल्याला लोकांना त्याबद्दल असलेलं अज्ञान आणि यामुळे आपल्याकडे काहीशा प्रमाणात विक्रीसाठी लोक थोडेफार मागे येतात. आता जर का बघितलं आपण तर ही जी शेती आहे, शेती केल्याच्या नंतर जो उत्पादित केलेला माल आहे तो आपण शहराच्या ठिकाणी पाठवतो. शहराच्या ठिकाणी जो शेतकरी पाठवतो परंतु त्याला रेट न मिळाल्याने काही वेळेला काय होतं, तो माल आपला पडून राहतो. तर जो पडून राहिलेला माल आहे तो पडून राहिलेला माल त्याच्यावर प्रक्रिया करून त्याला परत जास्त काळ टिकून ठेवण्यासाठी आपण इथं प्रक्रिया युनिट टाकलेलं आहे. हे जे प्रक्रिया युनिट आहे, नुसतं प्रक्रिया युनिट शेतमालावर अवलंबून नसून जे रानातनं निघणार आहे, आंबा आहे, काजू आहे, आवळा आहे, जांभूळ आहे किंवा इतर ज्या वनस्पती असतील यांचा देखील त्याच्यामध्ये आपण प्रक्रिया करून त्यांना स्टोरेज करून त्याची साठवणूक क्षमता जास्त वाढवू शकतो. आणि त्याच्यानंतर गावामध्ये आपण हे शेततलाव दाखवलेले आहेत. शेततलावाचा पण आपल्याला चांगला फायदा होतो शेतीसाठी. तसंच हे जे दाखवलंय सोलर, म्हणजे सोलरवरती शेती. आता हल्ली आपण जर का बघायला गेलो तर ग्रामपंचायतीच्या पंचायतीच्या बाहेर आहे सोलरवरती शेतीसाठी काही पोस्टर दाखवले असतात. शासन याच्या चांगल्या प्रकारे जनजागृती करतच असतं, परंतु शासन जनजागृती शासन शासनाचं काम करतंय, परंतु त्याचा लाभ घेण्याचं काम आपलं आहे, ते आपल्याला नक्कीच करायला पाहिजे. आणि आपण जर का याच्यानंतर पुढे आलो तर हे आपले आदर्श ग्रामपंचायत आहे, हे गाव आहे. आता एक गाव म्हटल्याच्यानंतर आपल्याला काय होतं की जर का बघायला गेलो तर गावामध्ये ग्रामपंचायत काही जे ग्रुप ग्रामपंचायत असतील त्यांच्या एका ठिकाणी असतात, परंतु एका गावची ग्रामपंचायत ग्रामपंचायत असेल तर ते आपल्याला एका ठिकाणी सर्व मिळतं. आता ही जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये आपण तलाठी कार्यालय दाखवलंय. खालच्या साईडला ही ग्रामपंचायत आहे, वरच्या साईडला तलाठी कार्यालय आहे आणि त्याच्यानंतर इथं खालती आपण सीएससी केंद्र दाखवलेलं आहे. गावातल्या जी काही लोक असतील त्यांना आता जर का काही दाखले काढायचे असतील तर त्यांना गावाच्या बाहेर जावं लागतं किंवा शहराच्या ठिकाणी जावं लागतं. तर आम्ही इथं नेटवर्कची सुविधा चांगली दाखवलेली आहे आणि एका ठिकाणी तुम्हाला सगळे कागदपत्र मिळतील अशी आम्ही इथं सोय दाखवलेली आहे. त्याच्यानंतर संपूर्ण शेती ही आपली पावसावर अवलंबून असते आणि जे विमे असतात शासनाकडनं मिळणारा आपल्याला शासनाचा विमा असतो तोही पावसावर अवलंबून असतो. म्हणून आपण इथे एक पर्जन्यमापक दाखवलेला आहे की जेणेकरून किती मिलीमीटर पाऊस पडला तो आपला त्याच्यामध्ये आपण दाखवू शकतो. तसंच जर का बाजूला बघितलं तर आपण इथं अंगणवाडी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर आपण मागच्या साईडला दुग्ध व्यवसाय दाखवलेला आहे की जिथं दुधाचं एक संकलन केंद्र दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, इथं एक ग्रामसंघ कार्यालय दाखवलं आणि अवजार बँक दाखवलेलं आहे. ग्रामसंघ कार्यालयाचं आपल्या शेतीच्या योगदानात किंवा गावाच्या योगदानात महत्वाचं योगदान असतं ते ग्रामसंघ कार्यालयाचं, कारण ग्रामसंघ कार्यालय गावातील सर्व तरुण मंडळ असतील, महिला बचत गट असतील किंवा शेतकरी गट असतील, त्यांना एकत्र करण्याचं काम ग्रामसंघ किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्या सारख्या किंवा शेतकरी गट हे सर्व इथं करत असतं. त्याच्यानंतर आपण काय दाखवलंय की गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे दाखवलेले आहेत की गावावरती थोडीशी निगराणी असावी यासाठी आपण सीसीटीव्ही कॅमेरे दाखवलेत. आता हे झालं सर्व लहान मुलांच्या बाबतीमध्ये. तसंच लहान मुलांची एक आनंददायी शाळा दाखवली, डबल मजली इमारत आहे, ती पण सोलरवर दाखवलेली आहे आपण. हे सर्व आपण मुलांसाठी दाखवलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो म्हणजे दहावी बारावी झाल्याच्या नंतर तरुण मुलांनी करायचं काय? शेती करतात, काहींना शेतीमध्ये रस असतो, काहींना मोठे मोठे अधिकारी व्हायचं असतं, तर त्यावेळेला त्यांना मार्गदर्शन होत नसतं. मग त्यावेळेला आपण काय करतो की आपल्या गावामध्ये M P S C, U P S C किंवा क्लास वन जर का तुम्हाला परीक्षा द्यायचा असेल तर त्यासाठी आपण इथं अभ्यासिका कक्ष तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये अद्ययावत पुस्तकांसह एक आपण इथं अभ्यासिका कक्ष उभा उभा केलेला आहे. त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या गावामध्ये आहे, हे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये गावाला मगाशी जसं बोललो मी की वर्षाच्या बारा महिने कोणती वीज न वापरता गावाचा चार पैसे वाचतील यासाठी आपण तिथं नैसर्गिक स्रोतातून पाणी पुरवठा दाखवलेला आहे. इथं पाण्याची टाकी आहे त्याची. वर्षाच्या बारा महिने जर का वरील ऍक्टिव्हिटी जर का आपण केल्या, पाणलोट क्षेत्रामध्ये योग्य नियोजन केलं तर वर्षाच्या बारा महिने तुम्हाला कोणत्याही वीज बिल न भरता पाणी तुम्हाला अख्ख्या गावाला मिळू शकतं. एवढं त्यासाठी आपण हे नैसर्गिक स्रोतातून पाणी पुरवठा करण्यासाठी स्प्रिंग डेव्हलपमेंट सारख्या विषय आपण इथं राबवलेला आहे. आता तरुणांसाठी झालं किंवा तरुणांसाठी झालं, लहान मुलांसाठी झालं, पण गावातले जे वयस्कर आहेत त्यांच्यासाठी आपण इथं एक बंदिस्त शेळीपालन, दुग्ध व्यवसाय किंवा मेंढीपालन असं आपण काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. आता हा जो तुम्ही आदर्श गाव बघताय पूर्णपणे घरी असतील किंवा हे सर्व दाखवले ज्या काही ऍक्टिव्हिटी असतील, जे जे काही इथं प्रॉपर्टी दाखवलेली आहे, ही सर्व आम्ही झिरो बजेटमध्ये मातीमध्ये तयार केलेलं आहे. आणि हे तयार करत असताना गावातलेच जे लहान ते अगदी मोठ्यांपर्यंत जी काही मुलं असतील किंवा व्यक्ती असतील त्यांनी सर्वांनी मिळून हे आम्ही तयार केलेलं आहे. असं नाही की हे इथं पाहिजे ते तिथं पाहिजे, आमच्याकडनं जसं जसं ज्याच्या मनाला त्यांनी त्या त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्यासमोर हा आदर्श गाव उभा आहे. पूर्ण गाव आता बघायला गेलं तर सोलरवरती केलेलं आहे आम्ही, आणि अशा पद्धतीने आम्ही आदर्श गाव आपल्यासमोर उभा केलेला आहे.